कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एकोणीस तारखेला सकाळी नऊच्या आसपास, म्हणजे सातच्या साडेसातच्या आसपास शेतामध्ये असताना त्या ठिकाणी खोक्या भोसले आणि त्याचे काही सहकारी हरणं पकडीत होते आणि हरणं पकडताना यांच्या शेतामध्ये पकड दिलीप ढाकणे यांच्या शेतामध्ये पकडत होते आणि हरणं पकडण्यास मज्जाव केल्यामुळं दिलीप ढाकणे यांना खोक्या उर्फ सतीश भोसले आणि त्यांच्या सहकार्याने अमानुष हाणमार केली. त्यामध्ये त्यांचे आठ दात पडले. तर इथला जबडा फ्रॅक्चर झाला आहे, त्यांच्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झाला आहे, त्याच्या वार आहे आणि ते एस पी ऑफिसला गेले असताना एकोणीस तारखेला एस पी ऑफिसमधून त्यांना हकलून देण्यात आलं. ए पी I Dhorwad नावाच्या ए पी आयने एस पी ऑफिसमधून त्यांना हकलून दिलं. त्यांनी का हकलून दिलं याचीसुद्धा एस पी ऑफिसमधून हकलून दिलं. तो व्हिडिओ माझ्याकडे सध्या आहे आणि अशा प्रकारचा अन्याय झाला आहे त्यांच्यावर. आणि इतक्या दिवस होऊनसुद्धा साधी कंप्लेन, इतका दबाव आहे त्यांच्यावर की साधी कंप्लेन द्यायलासुद्धा त्यांना घराच्या बाहेर निघून देत नव्हते.
दबाव कोण टाकतंय नेमकं?
दबाव हा सतीश भोसलेचा जो आका आहे तो याच्यावर दबाव टाकीत आहे आणि सतीश भोसलेचा आका कोण आहे सर्वांना माहिती आहे, त्यांनी टाकीलं आहे. खोक्या मी शंभर टक्के, नव्याण्णव टक्के नाही, शंभर टक्के मी तुझ्या पाठीमागं आहे आणि प्रत्येक तुझ्या कारवाईत मी तुझ्या पाठीमागं आहे, माझा हात तुझ्यावर आहेत. हा व्हिडिओ त्याच्या आकाचा आलेला आहे.
इथं सुद्धा आका म्हणजे Suresh Dhas.
आशीर्वाद कोणाचा आहे त्यांच्यावर?
आका काय आका काय झाकून राहत नाही आता. ते शंभर टक्के सुरेश धसनी करायला लावलेलं आहे आणि शंभर टक्के हा सुरेश धसचा हस्तगत आहे. म्हणून त्या आकावसुद्धा गुन्हा दाखल नाही झाला तर उद्यापासून मी आमरण उपोषणाला इथं बसणार आहे.
आम्ही शिरूर बंद करू.
आम्ही सर्वजण
हो, आम्ही सर्व शिरूर बेबंद बंद करणार.
सर्वजण शिरूर बंद करून उपोषणाला इथं बसणार आहेत.
भयानक दहशत आहे.
हा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.